निकिता, ओजस कुठे गेला बघितलं का? पोरांना बघ आधी.
काय परी, काय निघन मग आपल्या बॉक्समध्ये? काय वाटतंय तुला?
काय माहिती आता सेल्फी सिक्स स्टिक निघली आता. त्याच्यात मोड्सचे कलर असेल मला वाटतं.
हा, ते माऊ बघ ना, तिला असं वाटतंय कायच भारी, कायच भारी आयटम आले आणि कायच नाही.
ते बटन कुठंच आहे?
फर्स्ट टाइम बघते ना ती.
ते बटन कशाचं पडलं का ऑफिस हे करावं लागत.
मग आता खुशी नाही होणार का? चॅनलची पुन्हा सुरुवात करायची ना आपल्याला.
तिकडं मचक मचक कोण खातंय? रिलॅक्स रिलॅक्स, खा खा, आरामशीर खा.
हे
अरे आपलीच फॅमिली आहे बाबा ही आता, युट्यूब फॅमिली.
हे बघ काय आलं.
What?
वा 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 वा.
आता गोरी दिसन ताई.
मी आता गोरी येईल ना.
हा
पहिले फक्त निकिताच गोरी दिसत होती.
ते आपल्याला दोघीलाच म्हणायचं गोरी दिसते.
ऍक्च्युली निकिताकडून पैसे नसते घ्यायला पाहिजे आपण.
हा, ती गोरी आहे ना,
निकिता गोरीच होती.
ओरिजिनल गोरी आहे का?
जास्त पैसे माझ्याकडनं घ्यावं लागेल. हे बघा, माझे डाग दिसणार आहे आता क्लिअर तुम्हाला, अजून क्लिअर दिसणार आहे.
Oh my God.
हा. गोऱ्या माणसांना गरज नसते बाबा लाईटाची.
मम्मीच हे
<laughs> काय म्हणते आमची माताश्री बघा, आमची माताश्री म्हणताय आत्ताच चेहरा दाखवू नका फॅमिलीचा, नंतर दाखवा. आता नंतर काय बाबा, येणार आहे ते येणार आहे. आवडलं तर करा बाबांनो तुम्ही लाईक, नाही पण आवडलं तरी पण करा आमच्या पैशांसाठी.
What?
आम्हाला सांगा आमच्यामध्ये आम्हाला काय सुधारणा करायची आहे, कसे ब्लॉग बनवायचे. आमचा कॅमेरा चालू झाला की लोकांच्या लगेच शुद्ध भाषा निघायला लागते आमच्या मेंबरच्या.
काय करणार, आपल्याला येतच नाही ना ते.
हा, ही पहा आमची हिरोईन, हे हिच्याच तालात असते ती.
लाडकी.
पापा की परी.
आता तिच्या मागे अजून दोन मेंबर आहे ना.
ओजू रडतोय.
काय झालं? अरे अरे अरे, काही नाही होत, काही नाही होत, आपण त्याला धुवून काढू. हा बघा, ही आमची फॅमिली. हा एक आमचा हिरो. हाय कर ना विरांश. अरे काळा दिसतोय तू, काळा दिसतोय, काळा दिसतोय तू.
हे बघ ग.
हा दाखवा अजून काय काय आलंय. हे बघ वीरू, आता आपण याने ना गोरं दिसणार आहे आपण दोघं जण.
What?
जे काळं आहे ना ते गोरं दिसत असतं याने.
हा, थांब, मी का दिसतोय?
तू व्हिडिओ मध्ये बघ ना नंतर अपलोड झाल्यावर काळा दिसतोय गोरा.
माई,
हा आता आमचा आवाज अजून क्लिअर येणार आहे.
आपण हे कितीचं मागवलं स्वाती? दोन्ही मिळून.
अरे तर माहिती मला.
ते अकाउंटिंग मेंबर तिकडच आहे, ते कोपऱ्यामध्ये बसलेले, ते सांगा ना आता.
850, 850च दोन्ही पण,
850.
850च झालेलं आहे.
दोन्ही पण पार्सल.
बघा, हे लाडक्या बहिणीच्या पैशांमधून घेतलेलं आहे आम्ही.
अगं तुला कुठे येत्या?
हा, मला नाही येत म्हणा, पण मग ठीक आहे, आपण नवऱ्याचं पॉकेट मारून घेतलेले आहे.
हिला हिला पण नाही येत.
आम्ही पाकिट मारून घेतलेले आहे नवऱ्याचे. इकडं काय, हिला काय खुशी होतीये, कशाची खुशी होतीये? ही स्वप्नात गेली बरं का, ही स्वप्नात गेली आता. हिला वाटतंय आता मी लगेच लाख लाख करोड व्ह्यूज घेऊन येते आता.
हे बघ, आपण व्हिडिओ करू. हे बघा आमचा एक हिरो.
परू परू, ये मागे टाक.
अरे यार.
ओजस बॉम्बेच्या चॅनलला पण लाईक करा.
परू परू, तिकडे टाका.
आता दोनच सबस्क्रायबर झालेले, ते घरातल्यांनी पण अजून सबस्क्राईब नाही केलं.
तिकडं इथं बाहेर फेकू.
हॅलो फ्रेंड.
बघा मुलांना किती खुशी होत आहे. मुलांना वाटतंय आपण काय करतोय काय नाही, खूप खुशी होती.
ए काय काय आधी याला हे कर आता.
हे बघा ताई.
नाही, ते सगळं व्यवस्थित ठेवा. एक जरी आयटम गेला ना व्यवस्थित लागणार नाही बरं का विरांश.
आणि ते रिंग सांभाळून ताई पोरांपासून.
आता हे तू जोडायचं काम कर.
अगं त्याच्यावर हे असेल ना इन्स्ट्रक्शन हे.
इन्स्ट्रक्शन.
अगं पण याच्यावर नाही आलं ग.
अरे अरे
आहे आहे, त्या याच्यामध्ये गेलं असेल ताई,
त्याच्यात कागद नाही,
मग
बॉक्स मध्ये.
त्याच्यात नाहीये.
कॉंग्रॅच्युलेशन मम्मी, मी
परू बघ बरं त्याच्यात कागद आहे का?
आपल्याला
ऍड मध्ये बघितलं.
कशात?
मी ऍड मध्ये बघितलं
बाटली.
आ
होतं, हे होतं ऍड मध्ये बघितलं होतं मी.
वॉटर. कशात? अरे ते हे बघ, असं आहे ते.
असं
परू, त्या चौकोनी बॉक्सात बघ बरं आहे का कागद?
बटन तुटलेले त्याचं. हा, त्याच्यातच बघा ताई.
चौकोनी बॉक्सात.
हे बघ वीरू.
आणि ओपन कसं होतं ताई?
म्हणजे
याला खालून असं.
म्हणजे
ते आपल्याला ते आपल्या मेकॅनिक मेंबरकडे न्यावं लागेल मग, नाही जमलं तर.
किशोर.
लहान आहे माझे मिस्टर.
हे काय आहे? काय करणार आहे?
लवकरच आम्ही तुम्हाला त्यांचा पण चेहरा दाखवू.
असं. हॅलो फ्रेंड्स.
पण आता ते नाही होत ना.
अरे अरे, मला मी करू दे एकदा. हॅलो फ्रेंड्स.
सगळं तुम्हाला एकदाच दाखवल्यावर मग तुम्ही आमचे व्हिडिओ पाशानच कशाला म्हणा, आहे की नाही?
वीरू. हॅलो फ्रेंड्स, मी करतो करतो करतो.
क्या कर रहे हो?
बघा आमचे
तुटलं ना मग पाय.
मी नाही करतो.
ताई,
भावी
हॅलो फ्रेंड.
एखादी स्टिक जाईल त्याच्यात.
अरे देखो
विरांश, त्या अकाउंटिंग मेंबर आपल्याकडनं पैसे घेतील बरं का, शिल्लक पैसे द्यावं लागेल आपल्याला
काहीतरी ओपनिंग करण्यासाठी वाटतं.
अरे माऊ, हे कसं
तुटलं तर.
यस.
करायचं ग? असं फिट करायचं का त्याला?
मुलांना इतकी खुशी होती ना, असं वाटतंय बाप रे आपण काय जिंदगीतली मोठी गोष्ट करणार आहे आज.
हेलो फ्रेंड्स, आप क्या कर रहे हो? चलो हम बनाते हैं एक व्लॉग.
हेलो फ्रेंड,
हम करने वाले हैं एक कोई व्लॉग.
व्लॉग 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 करने वाले हैं व्लॉग.
हाँ, हम एक व्लॉग करने वाले हैं.
ही भावी युट्यूब फॅमिली आमची, हे भावी युट्यूबर आहे आमचे, लाखो करोड रुपये कमवणार आहे शिक्षण सोडून <laughs> घरी बसून.
हॅलो.
चला तर गाईज, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
आता हे कर ना, हे जोडणार
बाय. नाही आहे का त्याच्यावर इन्स्ट्रक्शन?
हे असं बंद कर.
थांब.
हे असं पूर्ण.